अंजर अन्वर खान यांची A I M I M Maharashtra youth प्रेसिडेंटपदी निवड, इम्तियाज जलील यांच्या ट्विटवरून अधिकृत घोषणा. एम I am पक्षाच्या महाराष्ट्र राज्य युवा अध्यक्षपदी अंजर अन्वर खान यांची निवड करण्यात आली आहे. ही निवड पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाच्या सहमतीने करण्यात आली असून पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असदुद्दीन ओवैसीच्या आदेशाने व औरंगाबादचे माजी खासदार एम I एमचे महाराष्ट्र प्रमुख इम्तियाज जलील यांच्या मार्गदर्शनाखाली लवकरच पदभार स्वीकारला जाणार आहे. या निवडीची माहिती इम्तियाज जलील यांनी स्वतःच्या अधिकृत ट्विटर अकाउंटवरून प्रसिद्ध केली, ज्यामध्ये त्यांनी अंजर अन्वर खान यांचे अभिनंदन करत त्यांच्या कार्यक्षमतेवर विश्वास व्यक्त केला आहे. इम्तियाज जलील यांच्या ट्विटमध्ये म्हटले आहे, M I M Maharashtra youth president म्हणून अंजर अन्वर खान यांची निवड ही पक्षाच्या युवा शक्तीला अधिक संघटित करण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. अंजर अन्वर खान यांनी पदभार स्वीकारताना सांगितले, मी पक्षाच्या विश्वासाला पात्र ठरण्यासाठी मेहनत करेन. महाराष्ट्रातील युवांशी संवाद साधत त्यांच्या प्रश्नांवर प्रभावी काम करणार आहे. या नियुक्तीनंतर एम I एमच्या युवा कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून अनेक ठिकाणी अंजर अन्वर खान यांचे स्वागत व अभिनंदन कार्यक्रम आयोजित केला जात आहे.